हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये निर्माण होणाऱ्या अडथळ्यांमुळे आणि ब्लॉकमुळे हृदयविकाराचा धोका निर्माण होतो. अशा रुग्णांवर आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून अँजिओप्लास्टी करण्यात येते. अलीकडे हृदयातील रक्तवाहिन्या आणि धमन्यांमध्ये कॅल्शियमचं ब्लॉक होण्याचं प्रमाण वाढलं. परदेशी स्थित एक चौऱ्याहत्तर वर्षीय रुग्ण मिरजेत हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे अशाच व्याधीने ग्रस्त होऊन उपचारासाठी आला होता. डॉक्टर मुजावर यांनी इंट्राव्हॅस्क्युलर लिथोट्रिप्सी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णाच्या हृदयातील दोन धमन्यांमध्ये असलेले सुमारे नव्याण्णव टक्के कॅल्शियमचं ब्लॉक हटवले आणि रुग्णावर यशस्वी अँजिओप्लास्टी केली. उपचारानंतर रुग्ण पूर्णतः सामान्य स्थितीमध्ये असून बायपास सर्जरी टाळत अँजिओप्लास्टी केल्याबद्दल त्यांनी डॉक्टर मुजावर यांचे आभार मानले. मूळचे खेड रत्नागिरी येथील असलेले अब्दुल अझीज इस्माईल मागजमकर, वयवर्ष चौऱ्याहत्तर, हे मागील पंचवीस वर्षांपासून अबुधाबी येथे वास्तव्यास आहेत. त्यांना दम लागण्यासारखी प्राथमिक लक्षणं दिसल्यानंतर त्यांनी तपासण्या करून घेतल्यात. यावर उपचारासाठी ते मिरजेतील डॉक्टर रियाज मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअर येथे आले. येथे टी एम टी टेस्ट केल्यानंतर त्यांना हृदयासंबंधी समस्या असल्याचं निदान झालं. त्यानंतर अँजिओग्राफीद्वारे तपासणी केली असता त्यांच्या हृदयाच्या दोन धमन्यांमध्ये कॅल्शियमचं सुमारे नव्याण्णव टक्के ब्लॉक झाल्याचं निदर्शनास आलं. अशा स्थितीमध्ये बायपास सर्जरी करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र रुग्णाचे वय आणि शारीरिक स्थिती पाहता अँजिओप्लास्टी उपचार करणं गरजेचं असल्याचं डॉक्टर मुजावर यांच्या लक्षात आलं. यासाठी त्यांनी इंट्राव्हॅस्क्युलर लिथोट्रिप्सी या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं निश्चित केलं. या I V R पद्धतीद्वारे त्यांनी रुग्णाच्या धमन्यातील कॅल्शियमचे ब्लॉक हटवल्यात आणि अँजिओप्लास्टीद्वारे पुढील उपचार केले. उपचारानंतर रुग्ण पूर्णतः सामान्य स्थितीमध्ये असून त्यांचा हृदयविकाराचा धोका आता टळला. या उपचाराबद्दल रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केलं. मिरजेतील डॉक्टरांवर दाखवला विश्वास. सदरचे रुग्ण हे मागील पंचवीस वर्षापासून परदेशात स्थित आहेत. मात्र हृदयविकारांवरील उपचारासाठी त्यांनी मिरजेला येणं पसंत केलं. डॉक्टर रियाज मुजावर यांच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली होती. हृदयविकारांवरील उपचारासाठी त्यांचं नाव लौकिक आहे. अचूक निदान, परिपूर्ण ज्ञान, उच्च प्रशिक्षण आणि कौशल्याद्वारे त्यांनी आतापर्यंत हजारो रुग्णांवर उपचार केले. त्यामुळे आमचा डॉक्टर मुजावर यांच्या उपचारांवर विश्वास होता. अबुधाबी येथून मिरजेमध्ये उपचारासाठी आल्याचं रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं. मिरजेत यापूर्वीही परदेशातून रुग्ण उपचारासाठी येत होते. अचूक निदान व नेमके उपचार, त्या त्या विषयातील तज्ज्ञ डॉक्टरांचं नावलौकिक ही त्यामागील कारणं आहेत. आजही मिरजेतील डॉक्टरांकडे दूरवरून रुग्ण उपचारासाठी येत असतात. डॉक्टर रियाज मुजावर यांनी मिरजेतील वैद्यकीय सेवेची हीच परंपरा राखली, हे या प्रसंगातून स्पष्ट होतं.
काय आहे इंट्राव्हॅस्क्युलर लिथोट्रिप्सी? डॉक्टर मुजावर यांनी आतापर्यंत विविध रुग्णांवर अँजिओप्लास्टीमध्ये I O C T, I V L, rotablation, intravascular lithotripsy या तंत्रज्ञानाचा वापर करून गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी केल्या. सदरच्या रुग्णावर याच I V R पद्धतीचा वापर करून उपचार करण्यात आले. याबाबत डॉक्टर रियाज मुजावर यांनी माहिती दिली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा नाम अब्दुल अजीज़ इस्माइल माखजनकर। मैं असल में खेड़ का हूँ, खेड़ रत्नागिरी का हूँ और मैं पच्चीस साल से यू ए ई में रहता हूँ, अबू धाबी में। और वहाँ पे अल्हम्दुलिल्लाह इतने साल बहुत कुछ मुझे प्रॉब्लम ऐसे नहीं हुआ किसी चीज़ का अल्हम्दुलिल्लाह। लेकिन अभी एक दो साल से मुझे तकलीफ़ थी। मैंने छोटी मोटी यानी ट्रीटमेंट किया, लेकिन इतना कोई ख़ास मुझे अच्छा नहीं लगा वहाँ से। तो मैं असल में हर साल जब भी मैं ट्रीटमेंट के लिए कोई आता हूँ इंडिया में तो मिरज मिरज में ही आता हूँ मैं, यानी कहीं और नहीं आता हूँ, मैं मिरज में आता हूँ। तो ये चीज़ जो अभी थी, <clears throat> मेरे को सांस फूलता था चलने में, तो मैंने काफ़ी रियाज सर का, रियाज मुजावर सर का मैं काफ़ी नाम सुना था कि ये जो है तो इसके लिए बहुत लोगों के इलाज करे हैं। हमारे इलाके के रत्ना खेड़ रत्नागिरी के लोग बहुत आते हैं इनके पास और अच्छा खासा उनको ट्रीटमेंट देते हैं, लोग अच्छे होते हैं। मैंने सुना था, हमारे फैमिली में से भी दो चार लोग आए अल्हम्दुलिल्लाह। उन्होंने भी कहा अगर आप जाते हैं इस सिलसिले में, अगर आपको सांस फूलती है या चलने में कोई तकलीफ होती है तो आप उनके पास जाओ और उनसे कांटेक्ट करो। तो मैं सीधा इधर आके जो है उनके पास चला गया। अल्हम्दुलिल्लाह उन्होंने जो है ये फर्स्ट एड जो भी ट्रीटमेंट थी वो अपने हिसाब से करी, जैसे ट्रेडमिल है और दीगर इको है वगैरह वगैरह जो भी अपने हिसाब से वो करे। तो उनको थोड़ा सा ये लगा कि आप बेहतर है, हमें बोले कि आप एंजियोग्राफी करके देखते हैं ताकि मुझे कुछ डाउट आता है, आप एंजियोग्राफी का करके आपको पता चलेगा, हमें भी पता चलेगा क्या करना चाहिए, आगे कुछ करना है नहीं है। आ, तो पहले हमने एंजियोग्राफी का प्रोसेस किया। आ, उसके बाद जो है उन्होंने कहा कि एंजियोग्राफी करने के बाद कह रहे थे कि भाई देखें आपके जो है माशाल्लाह वेंस थोड़े दो ब्लॉक है और वो अस्सी परसेंट है, तो बेहतर है हम लोग जो है आगे का प्रोसेस करना ज़रूरी है, आपको आगे चलकर तकलीफ ना हो, इसलिए ये करेंगे तो बेहतर होगा। इसलिए उन्हें आई वी एल करके एक प्रोसेस था उनका, वो हिसाब से आई वी एल के थ्रू उन्होंने प्रोसेस करके अल्हम्दुलिल्लाह मुझे अल्लाह का शुक्र है अभी मैं यानी दो दिन के अंदर थोड़ा चलने भी लगा और कोई तकलीफ भी नहीं हुई। तो मैं तो ये कहूँगा कि माशाअल्लाह रियाज मुजावर साहब, डॉक्टर रियाज मुजावर साहब, उनको तो पहले मैं जज़ाकल्लाह खैर कहूँगा कि अल्लाह आपको सलामती दे और ऐसे लोगों की खिदमत करते रहे, क्योंकि उनके हाथ में अल्हम्दुलिल्लाह काफ़ी शिफा है और अल्लाह के बाद अल्हम्दुलिल्लाह उन्होंने मेरे लिए इलाज किया, उनका मैं बहुत शुक्रगुजार हूँ। अल्लाह ताला का भी सबसे पहले अल्लाह का शुक्रगुजार हूँ, उनके बाद उनका। तो मैं ये कहूँगा कि अल्हम्दुलिल्लाह रियाज सर के पास लोगों ने आना है और मैं उनकी तारीफ सुनकर आया था, बिल्कुल मुझे सही लगा ये चीज़ के मुझे प्रूफ हो गया कि हकीकत में डॉक्टर रियाज जो है मुजावर बहुत कुछ यानी अल्हम्दुलिल्लाह लोगों के लिए आ, सेवा करते रहेंगे और इसके आगे भी मैं उनको दुआ दूंगा और मुझे ऐसी शिफा मिले कामिल अल्लाह के तरफ से और उनके तरफ से हमेशा मैं जो है शुक्रगुजार रहूँगा और मैं अल्लाह से दुआ भी करूँगा कि अल्लाह ताला उसको ऐसे ही कामयाब रखे और लोगों की सेवा करते रहे। और बस ये मैं दुआ यही करूँगा अल्लाह ताला से। ओके, अल्लाह उनको सलामत रखे। अल्लाह हाफिज़। वालेकुम सलाम रहमतुल्लाहि व बरकातुहू।
मुजावर आर एन हार्ट केअर येथे इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी म्हणून प्रॅक्टिस करतो. अब्दुल अजीज माजगणकर, वय वर्ष सेवन्टी फोर इयर्स, हे अबुधाबीमध्ये राहतात. त्यांना तिथं काम करताना धाप लागणे वगैरे हा त्रास होत होता, त्यामुळे ते मिरजेला आपल्या ओपीडीमध्ये आले. त्यानंतर त्यांची इको आणि टीएमटी केली असता त्यांची टीएमटी पॉझिटिव्ह होती व त्यानंतर अँजिओग्राफी करण्यात आली. अँजिओग्राफी केल्यानंतर त्यांच्या दोन नाड्यामध्ये क्रिटिकल ब्लॉक होते आणि ते कॅल्शियमयुक्त होते. बऱ्याच वेळी कॅल्शियमयुक्त ब्लॉकसाठी ओपन हार्ट करण्यासाठी गरजे असते, पण I V L intravascular lithotripsy ह्या नवीन टेक्निकने रक्तातले कॅल्शियम फोडता येते आणि त्या ठिकाणी अँजिओप्लास्टीचा पर्याय देता येतो. त्यांनी ती गोष्ट मान्य केल्यानंतर एक तासामध्ये ही प्रोसिजर पूर्ण करण्यात आली. ही प्रोसिजर शनिवारी केली आणि आज सोमवार आहे आणि आज पेशंट डिस्चार्ज आहे, व्यवस्थित चालत आहे. या प्रकारच्या आधुनिक शस्त्रक्रिया आता मिरजेमध्ये इझिली उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे परदेशातले पेशंट सुद्धा आजकाल मिरजेसारख्या ठिकाणी मिरजेचं पूर्वीचं जे गौरव गौरव होतं ते परत येत आहे.